नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मोखडगाव मराठा आंदोलनामध्ये अग्रेसर असल्याचं दिसून आलं. मराठा आंदोलक जरांगे यांच्या आंदोलनाला मोखडवासियांनी पाठिंबा देत तालुक्यामध्ये सर्वप्रथम नेत्यांना गावबंदीचे बॅनर लावून मोखडगाव जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आले होते. आजपर्यंत सुद्धा बॅनर लागले होते. उपोषण करीत मराठा बांधवांनी मराठा आंदोलनास पाठिंबा दर्शविला होता. काही तरुण मुंबईला सुद्धा गेले आणि या आंदोलनाला यश आलं. शासनाने मराठा समाजाला आरक्षण दिल्याचं जाहीर होताच महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण असून आंदोलनामध्ये अग्रेसर असणारे सर्वप्रथम नेत्यांना गावबंदीचे बॅनर लावणारे मोखडगाव मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याचे जाहीर होताच मोखड गावामध्ये समाज बांधवांनी दिवे लावून मिठाई वाटत फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आनंदोत्सव साजरा केला. अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असलेला महत्त्वाचा प्रश्न मार्गी लागल्याने म्हाताऱ्या कोताऱ्यांसकट बालक सर्वांनी आनंद साजरा केला. तरुणांनी छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मोठी प्रतिमा आणली व भक्तिमय वातावरणामध्ये महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून आनंद साजरा केला. यावेळी नांदगाव खंडेश्वरच्या पोलीस निरीक्षक प्राजक्ता नागपुरे, गावंडे आदी उपस्थित होते. माजी पोलीस पाटील नरेंद्र मोरे, राजू पवार, अतुल मोरे, सुनील मोरे, दादा मोरे, स्वयं जाधव, रणजित मोरे, अभि पवार, गोलू मोरे, दुर्गेश सोळंके, शरद पवार यांनी यावेळी पूजन केलं. कृष्णा शुभम देशमुख, दर्शन मोरे, राम मोरे, अक्षय मोरे, अविनाश मोरे, प्रवीण पवार, सार्थक वेदांत पवार, किशोर मोरे, प्रवीण मोरे, गौरव मोरे, अमोल जाधव, सुजित तायडे, साहिल मोरे, वेदांत गावंडे, मनीष राणे, महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोरे यांनी केलं. यावेळी दिवाळीसारखा सण साजरा होत असल्याचं चित्र दिसत होतं. उत्तम ब्राह्मणवाडेसह दुर्गेश सोळंके, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.